नमस्कार मंडळी, मी आपल्या सर्वांचा लाडका निवेदक ABHAY WARULE. आज मी आहे अर्थात अलिबाग ह्या नगरीमध्ये. आणि अलिबाग म्हटलं की अनेक चित्रपटांपासून तर इतिहासापासून किंवा वेगवेगळ्या माध्यमातून पर्यटनासाठी खूप प्रसिद्ध असं असणारं अलिबाग आहे. आणि अलिबागच्या या ठिकाणी मी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणाची थोडीशी माहिती मला तुम्हाला सर्वांना सांगायची आहे. म्हणून मी आपल्या सर्वांबरोबर या ठिकाणी व्हिडिओमध्ये कंटिन्यू आहे आपल्या ब्लॉगमध्ये. खरं तर अलिबाग ही जी नगरी आहे ही सलोख्याची आहे. सर्व जाती धर्मियांची सलोख्याची नगरी म्हणून अलिबागला ओळखलं जातं. अर्थातच पेशवाई त्यापूर्वीच्या काळातील अनेक प्राचीन मंदिरं, शहरं या परिसरामध्ये आहेत. त्यामध्ये बालाजी मंदिर असेल, उपमाहेश्वर असेल ते मंदिर, त्यानंतर मारुती मंदिर असेल, मारुती नाका त्याला म्हणतात, त्यानंतर काशी विश्वेश्वर मंदिर आहे, गणपती मंदिर आहे, कळंबा देवी, अंगारे वाड्यातील विष्णू मंदिर, राम मंदिर म्हणजेच रामनाथ, विठोबा मंदिर असेल वरसोलीतलं, आदी मंदिरांचा या प्राचीन मंदिरांमध्ये समावेश होतो. पण हे सगळं करत असताना यानंतरच्या काळामध्ये बांधण्यात आलेले लक्ष्मीनारायण मंदिर असेल, विठ्ठल रुक्मिणी मंदिर असेल, गणपती मंदिर असेल कामताळीतलं व ब्राह्मणाळी, त्यानंतर दत्त मंदिर कोळीवाडा, ज्या ठिकाणी आपला म्हणजे अर्थातच माझा होम मिनिस्टरचा कार्यक्रम काल संपन्न झाला मोठ्या उत्साहामध्ये. त्या ठिकाणी 7 दिवस दत्त जयंती चालती, असा असणारा दत्त जयंतीचा उत्सव ह्या अलिबाग नगरीमध्ये कोळीवाड्यात संपन्न होतो. त्यानंतर असणारं गणेश मंदिर असेल घरताळीतलं, मारुती मंदिर, त्यानंतर मरू आई मंदिर असेल, राम मंदिर असेल, मग ब्राह्मणाळीमध्ये ही मंदिरं नंतरच्या काळात गेली बांधण्यात आली. पण ह्या शहरातील प्राचीन मंदिरं 200 म्हणजे 250 वर्षांपूर्वीची आहेत. आणि हे सगळं करत असताना मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं काय, बने इस्राईल अर्थातच ज्यू धर्मीय, आपले ज्यू धर्मीय ही सुमारे 155 वर्षापूर्वी प्राचीन ऐतिहासिक सायनॉन गॅन, अर्थातच मला वाटतं की मला जरा नाव आठवत नाही ते, सायनॉन गॅन हे म्हणजे प्रार्थनास्थळ आहे या ठिकाणी. आणि मुसलमानांच्या 2 प्राचीन मशिदी आहेत या ठिकाणी व अलीचा दर्गा हे जे आहे अलिबाग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मुसलमानांच्या 2 प्राचीन मशिदींमधले एक अलीचा दर्गा हे खूप प्रसिद्ध आणि या ठिकाणचं असणारं अर्थात प्रार्थनास्थळ आहे. आणि लोकमान्य टिळक आपण सर्वांना माहिती ज्ञात आहेत. आणि लोकमान्य टिळकांचा असणारा सर्वात महत्त्वाचा ऐतिहासिक निर्णय जो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहामध्ये 10 दिवस सण साजरा केला जातो, सर्व धर्म समभाव समाज एक संदेशासाठी सुरू केलेला. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना मला सांगायचं आहे की सार्वजनिक गणेश उत्सवाची जी सुरुवात आहे अलिबागमधील या ठिकाणची मुहूर्तमेढ या ठिकाणचे असणारे माजी नगराध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते पैलवान पापाभाई पठाण यांनी येथे रोवली गेली. आणि आगळ्या वेगळ्या अशा जातीय सलोख्याचा आदर्श वस्तुपाठ अलिबागकरांनी सर्वांना घालून दिलेला आहे. आणि हे सगळं करत असताना ह्या ठिकाणी माझ्या बाजूला या ठिकाणी तुम्ही पाहताय अर्थातच अलिबागमधील एकमेव अशी द्वितीय 150 म्हणजे 150 वर्षांपूर्वी मुंबईतील कुलाबा येथे स्थापन झालेली आणि 108 वर्षांपूर्वी इसवी सन 1904मध्ये अलिबाग येथे स्थलांतरित करण्यात आलेली जागतिक कीर्तीची भूचुंबकीय वेधशाळा येथे आहे. पृथ्वीच्या भूगर्भातील चुंबकीय स्थित्यंतरावरती प्रति सेकंद लक्ष ठेवून नोंदणी घेणारी ही वेधशाळा अलिबागचे हे मोठे वैभव आहे. उपग्रहाद्वारे ही वेधशाळा जगभरातील सर्व वेधशाळेंना जोडण्यात आलेली आहे. म्हणजेच तसं पाहिलं गेलं तर सरखेल कान्होजी राजे आग्रे हे तुम्हाला सर्वांनाच माहिती असते. त्यांचं स्मारक या ठिकाणी आहे आणि छत्रीबाग येथे अंगारे घराण्यातील पराक्रमी पुरुषांच्या स्मृतिप्रित्यर्थ दगडी छत्र्या बांधण्यात आल्या होत्या. हे सगळं करत असताना या ठिकाणी मला सांगायचं की हिराकोट जो किल्ला आहे, तुम्हाला सर्वांना माहिती असेल, इतिहासाच्या पानांमध्ये त्याच्यावरती भरपूर काही लिहिलं गेलेलं आहे. हिराकोट किल्ला व तलाव हेही अलिबागचे एक प्राचीन वैभव आहे. आता आपण ज्या ठिकाणी आहे तो हिराकोट तलावाचा परिसर आहे आणि या हिराकोट नामक या भुईकोट किल्ल्यामध्ये कान्होजी राजे आग्रे यांनी इसवी सन 1720मध्ये हा बांधला गेला. आणि हिराकोटमध्ये अंगारे यांच्या म्हणजे अंगारे यांचा जो खजिना होता तो इथे होता असं इतिहासामध्ये नोंद आहे. आता त्या ठिकाणी मला वाटतं की कारागृह आहे त्या ठिकाणी. म्हणून ही जी ओळख आहे अलिबाग नगरीची, ऐतिहासिक असेल, धार्मिक स्थळांची असेल किंवा वेगवेगळ्या सण उत्सवांच्या माध्यमातून प्रसिद्ध झाली असेल आणि पर्यटनाच्या काळामध्ये आता भरपूर प्रमाणात चालना मिळते, कारण की अलिबागच्या जवळ आजूबाजूला असंख्य बीच आहेत, ज्या बीचवरती लाखो पर्यटक येत असतात संपूर्ण महाराष्ट्रामधून. फक्त बीचवरती जातात आणि बीचवरती गेल्याच्या नंतर समुद्राच्या पाण्याचा आनंद घेतात. आणि या ठिकाणी आता अर्थातच ही संपूर्ण माहिती देत असताना माझ्या ह्या आजच्या असणाऱ्या अलिबागच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून वेळ झाली इथे थांबण्याची. आता आम्ही निघतोय सगळे परतीच्या प्रवासाला, तर भेटूयात परतीच्या प्रवासामध्ये. नारायणगाव या ठिकाणी अलिबाग टू नारायणगाव सकाळी प्रवास केला, नारायणगाव टू अलिबाग आणि आता अलिबाग टू नारायणगाव. त्यामुळे माझ्या व्हिडिओ संपूर्ण तुम्ही पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. माझ्या फेसबुकला असाल तर फॉलो करा, इंस्टाग्रामला असाल तर फॉलो करा. तत्पूर्वी या सगळ्यांच्या माझ्या प्रेक्षकांच्या माध्यमातून मी तुम्हाला सगळ्यांना अलिबाग दाखवतोय माझ्या सर्व मित्रांच्या माध्यमातून. त्यामुळे आता वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही मात्र कुठे जाऊ नका, पाहत राहा फक्त माझा असणारं यूट्यूब चॅनल निवेदक अभय वारुळे. नक्कीच तुम्ही सर्च करा आणि पुन्हा एकदा विनंती, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, फेसबुक इंस्टाग्राम नक्कीच फॉलो करा. धन्यवाद.